मुंबईची रात्र. अरबी समुद्रावरून येणाऱ्या थंड वाऱ्याने शहराची धावपळ थोडी शांत झाली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी शांतता होती, पण त्यांच्या मनात विचाराचं एक मोठं वादळ उठलं होतं. आज दिवसभर ते एका महत्त्वाच्या प्रकल्पाच्या बैठकीमध्ये व्यस्त होते, ज्याला त्यांनी नुकताच हिरवा कंदील दिला होता. हा एक असा निर्णय होता ज्यामुळे राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता होती आणि काही जुने संबंध तुटण्याचीही भीती होती. त्यांच्या डोळ्यासमोर दिवसभराची धावपळ, बैठका आणि लोकांचे चेहरे तरळत होते. पण त्या बैठकीमध्ये सगळ्यामध्ये एक चेहरा त्यांना सतत अस्वस्थ करत होता. एक लहान मुलगी, साधारण 7-8 वर्षाची. गेल्या काही दिवसापासून ती त्यांच्या प्रत्येक सभेत, प्रत्येक भेटीत, अगदी त्यांच्या घरातही अचानक समोर यायची. ती गर्दीत असायची, कॅमेऱ्याच्या फ्लॅशमध्ये चमकणारी असायची किंवा शांतपणे कोपऱ्यात उभी असलेली दिसायची. ती कधीच काही बोलत नसे, फक्त त्यांच्याकडे पाहत राहायची. तिच्या डोळ्यामध्ये कोणता तरी भाव नव्हता, फक्त एक उदास, शांत, खोल शांतता होती, जी शिंदे साहेबांना आतून हादरून टाकत होती. आज सकाळी जेव्हा ते आपल्या खुर्चीवर बसले होते आणि दिवसाच्या कामाची यादी पाहत होते, तेव्हा ती मुलगी पुन्हा त्यांच्या समोर आली आणि त्यावेळी ती त्यांच्या इतकी जवळ आली की त्यांना त्यांच्या डोळ्याची उदासी स्पष्ट दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर कोणतेही स्मितहास्य नव्हते, फक्त एक गंभीर आणि शांत भाव होता. तिने आपले लहान हात पुढे केले आणि तिच्या ओठातून एकच शब्द बाहेर पडला, "तुमचा अंतिम क्षण आला आहे." त्या वाक्याने शिंदे साहेबांच्या अंगावर सरकन काटा आला. ते थरथरले. त्यांना वाटले की हा एक भयावह स्वप्न आहे. त्यांनी डोळे मिटून घेतले आणि पुन्हा उघडले, पण ती मुलगी गायब झाली होती. त्या जागी फक्त रिकामी जागा होती. पण तिच्या आवाजाचा प्रतिध्वनी त्यांच्या कानामध्ये अजूनही घुमत होता. "तुमचा अंतिम क्षण आला आहे." या एका वाक्याने त्यांच्या मनात भीती निर्माण झाली. त्यांना वाटलं की हा कशाचा तरी अशुभ इशारा आहे. त्यांनी तातडीने आपल्या सर्वात विश्वासी पोलीस अधिकाऱ्याला, अशोक साळवी यांना बोलवले. अशोक साळवी एक अनुभवी, शांत आणि थंड डोक्याचे अधिकारी, ज्यांनी शिंदे साहेबांना अनेक संकटातून बाहेर काढले होते. त्यांच्यावर शिंदे साहेबांचा डोळे झाकून विश्वास होता. "अशोक, मला एक विचित्र गोष्ट त्रास देत आहे," शिंदे साहेबांनी त्यांच्याकडे न पाहता फक्त आवाजातील अस्वस्थता दाखवत म्हटले. गेल्या काही दिवसापासून मला एक लहान मुलगी त्रास देते. गेल्या काही दिवसापासून मला एक लहान मुलगी दिसत आहे आणि आज तर चक्क ती माझ्याजवळ आली आणि म्हणाली, तुमचा अंतिम क्षण आला आहे. मला खूप भीती वाटते. मला वाटतं काहीतरी धोका आहे. अशोक साळवी सुरुवातीला हसले. त्यांना वाटले की मुख्यमंत्री कामाच्या ताणामुळे तणावाखाली आहेत. ते शांतपणे म्हणाले, "सर, तुम्ही खूप कामात आहेत, थोडा आराम करा." पण शिंदे साहेबांनी त्याच्याकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावरील ती असामान्य दृढता नव्हती, तर एक अनोळखी भीती दिसत होती. त्यांनी अशोक साळवीचा हात धरला आणि गंभीरपणे म्हटलं, "अशोक, मला माहीत आहे की तू माझ्यावर विश्वास ठेवतोस. मलाही माझ्या मनावर विश्वास आहे. ही एक कल्पना नाही, एक इशारा आहे." शिंदे साहेबांचा चेहरा पाहून अशोक साळवी यांना परिस्थितीचे गांभीर्य जाणवले. त्यांनी तात्काळ आपल्या टीमला कामाला लावले. मुख्यमंत्र्यांच्या आजूबाजूच्या लोकांवर, त्यांच्या कार्यालयातील प्रत्येक कर्मचाऱ्यावर आणि सुरक्षा कर्मचाऱ्यावर गुप्तपणे लक्ष ठेवण्याचे आदेश दिले. पण अशोक साळवी अनुभवी होते आणि फक्त वर्तमान परिस्थितीवर ते थांबले नाहीत. त्यांना काहीतरी खोलवर जाणवत होतं, काहीतरी जे या क्षणाशी जोडलं होतं, पण त्यांचे मूळ भूतकाळात होते. त्यांच्या डोक्यात एक जुनी धूळ खात पडलेली फाईल चमकली. ती फाईल एका अज्ञात रहस्यमय मुलाबद्दल होती, ज्याचे नाव आभास होते. अशोक साळवींनी तातडीने ती फाईल शोधण्याचा आदेश दिले. त्यांच्या टीमने अनेक जुन्या दुर्लक्षित फाईल्समधून ती फाईल शोधून बाहेर काढली. ती फाईल 15 वर्षापूर्वीच्या एका अज्ञात घटनेशी संबंधित होती. फाईल्समधली माहिती वाचून अशोक साळवींचे डोळे विस्फारले. फाईलमध्ये लिहिले होते, आभास नावाचा एक 7 वर्षाचा मुलगा अचानक एका रहस्यमय अपघातात मरण पावला होता. पण त्या केसमध्ये असे नमूद केले होते की ते मरण्याआधी त्याने आपल्या वडिलांना सांगितले होते, मी लवकरच परत येईल आणि कारण माझं एक काम अर्धवट आहे. त्या मुलाचे वर्णन, उदास डोळे, शांत चेहरा आणि भविष्याचा अंदाज लावण्याची त्याची विचित्र क्षमता, हे सर्व शिंदे साहेबांना दिसणाऱ्या मुलीच्या वर्णनाशी हुबेहूब जुळत होतं. अशोक साळवींनी क्षणभर विचार केला, ही तीच मुलगी आहे का? तिचा आत्मा परत तर नाही आला? हा विचार त्यांच्या मनात काटा बनून घुसला. ते तातडीने शिंदे साहेबांना भेटायला गेले. त्यांच्या चेहऱ्यावर आता फक्त गांभीर्य होते, भीती नाही. त्यांनी फाईल मुख्यमंत्र्यांच्या टेबलावर ठेवली आणि म्हणाले, सर, हा फक्त एक भास नाहीये. माझ्याकडे एक जुनी केस फाईल आहे. त्यात एका मुलाबद्दल लिहिले आहे जो भविष्याचा अंदाज लावायचा आणि मरण्याआधी त्याने सांगितले होते की तो परत येईल. मला वाटतं या मुलीचा आणि त्या मुलाचा काहीतरी संबंध आहे. तो आभास आता तुमच्यासमोर आला आहे आणि त्याने तुम्हाला दिलेला इशारा खरा असू शकतो. शिंदे साहेबांनी ती फाईल पाहिली. प्रत्येक पान वाचताना त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत होते. त्यांना संशय आता खात्रीत बदलत होता. त्यांनी निश्चय केला की या रहस्यमय इशाऱ्याकडे दुर्लक्ष करणे परवडणार नाही. पण खरा प्रश्न अजूनही अनुत्तरित होता. हा धोका नेमका कोणाकडून आहे? शिंदे साहेबांनी ती फाईल वाचून बाजूला ठेवली. त्यांच्या चेहऱ्यावर आता भीती नव्हती, तर एक प्रकारची दृढता होती, पण सोबतच एक खोल दुःखही होते. ही फक्त कल्पनाशक्ती नाही, तर भविष्याचा एक गंभीर इशारा होता. त्यांना आता खात्री पडली होती. त्यांच्या डोळ्यासमोर ती मुलगी होती. तिचे शांत आणि गंभीर डोळे पुन्हा पुन्हा येत होते. अशोक, ते म्हणाले. त्यांचा आवाज आता शांत आणि गंभीर होता. याचा अर्थ असा की आपल्यामध्ये कोणीतरी असा आहे जो माझ्यावर हल्ला करू शकतो. ती मुलगी मला सावध करत आहे. मला धोका नेमका कोण करतोय? अशोक साळवी शांतपणे पण पूर्ण आत्मविश्वासाने म्हणाले, सर, मी माझ्या टीमला गुप्तपणे तुमच्या आजूबाजूच्या लोकांवर लक्ष ठेवण्याचे आदेश दिलेत. आपले मंत्री, सल्लागार, सुरक्षा कर्मचारी, अगदी तुमच्या कार्यालयातील प्रत्येक व्यक्तीची माहिती गोळा केली जात आहे. पण माझ्या मनात एक व्यक्ती आहे ज्याच्यावर मला विश्वास ठेवावासा वाटत नाही, पण पुरावे त्यालाच दोषी ठरवत आहेत.
शिंदे साहेबांनी विचारले, कोण तो? अशोक साळवीने एक क्षण थांबून एक खोल श्वास घेतला. त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या डोळ्यात पाहिले आणि म्हणाले, सर, तुमचा जवळचा आणि विश्वासू स्वयंसहाय्यक मनोज. त्या एका नावाने खोलीतील हवा जशी गाठूनच गेली. शिंदे साहेबांच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. मनोज? नाही नाही, हे शक्य नाही. त्याचा आवाज आता थरथरत होता. तो माझ्यासोबत गेल्या 10 वर्षापासून काम करतोय. तो माझ्या कुटुंबातील एक सदस्य आहे. त्याने अनेकदा माझ्यासाठी आपला जीवसुद्धा धोक्यात घातलाय. त्याच्या डोळ्यात भूतकाळातील अनेक आठवणी तरळू लागल्या. मनोजची निष्ठा, त्यांची समर्पण भावना, प्रत्येक कठीण प्रसंगात तो त्यांच्यासोबत सावलीसारखा उभा होता. पण अशोक साळवींनी कोणतीही भावनिक चर्चा केली नाही. त्यांनी एक जाड फाईल टेबलवर ठेवली. सर, मलाही विश्वास बसत नाही, पण पुरावे खोटे बोलत नसतात. गेल्या काही दिवसात त्यांच्या बँक खात्यात मोठी रक्कम जमा होत आहे आणि त्याच्या मोबाईलमधील कॉल्स आणि मेसेजेसची माहिती काढल्यावर काही संशयास्पद कॉल्स आणि मेसेजेस सापडले आहेत. हे कॉल्स अशा नंबरवर केले गेले आहेत जे देशविरोधी कामाशी जोडले गेले आहेत. विशेषतः एका विशिष्ट देशातील राजकीय नेत्यांशी त्यांचे वारंवार संभाषण झाले आहे. शिंदे साहेबांनी डोळे मिटून घेतले. त्यांच्या मनात विश्वासाचे आणि संशयाचे एक मोठे वादळ सुरू होते. एका बाजूला त्यांनी अनेक वर्षाची मनोजसोबतची मैत्री होती, तर दुसऱ्या बाजूला अशोकने सादर केलेले थंड, निर्जीव पुरावे. शिंदे साहेबांना आठवले, त्या मुलीने तुमचा अंतिम क्षण आला आहे असे का म्हटलंय? याचा अर्थ असा की त्यांचा धोका त्यांच्या सर्वात जवळच्या व्यक्तीकडूनच आहे. शिंदे साहेबांनी फाईल उघडली, पुरावे पाहिले. त्यांची छाती धडधडू लागली. प्रत्येक पानावर मनोजचा विश्वासघात स्पष्ट होत होता. अशोक, ते म्हणाले, त्यांचा आवाज आता शांत आणि गूढ झालता, मला माहीत आहे की कधीकधी पुरावे खोटे बोलतात, पण मला मनोजवर लक्ष ठेवायला हवं. त्याला पकडण्याऐवजी आपणच त्याला त्या सापळ्यात अडकवू. तो नक्कीच काहीतरी मोठी गोष्ट करेल. शिंदे साहेबांनी निर्धार केला. त्या क्षणी त्यांच्या मनात विचाराचे वादळ सुरू झाले. त्यांचा विश्वासघात करणारा माणूस त्यांच्या इतका जवळचा असू शकतो याचा त्यांना विचारही केला नव्हता. पण ती मुलगी, ती अज्ञात चेहऱ्याची मुलगी त्यांना धोक्याचा इशारा देत होती आणि आता त्यांना या धोक्याचा सामना करायला तयार राहायचं होतं. लगेच अशोक साळवीने आपल्या टीमला कामाला लावलं. मनोजच्या प्रत्येक हालचालीवर, प्रत्येक फोन कॉल्सवर आणि प्रत्येक भेटीवर लक्ष ठेवलं जाऊ लागलं. रात्र झाली. मुंबईची नेहमीची गजबज शांत झाली होती, पण वर्षा निवासस्थानातील दिवे अजूनही जागते होते. शिंदे साहेब यांच्या स्टडी रूममध्ये बसले होते. एका बाजूला मनोजवरील त्यांचा अनेक वर्षाचा विश्वास होता, तर दुसऱ्या बाजूला अशोकने सादर केलेले पुरावे त्यांना आतून हादरून टाकत होते. त्यांना आठवले, त्या मुलीने तुमचा अंतिम क्षण आला आहे असे का म्हटले? याचा अर्थ असा की त्यांचा धोका त्यांच्या जवळच्या व्यक्तीकडून होतोय.
त्याचवेळी त्यांच्या मनात एका क्षणासाठी ती मुलगी पुन्हा दिसली. ती खिडकीच्या बाहेर उभी होती. तिच्या चेहऱ्यावर तीच गंभीर शांतता. तिने आपले लहान हात पुढे केले, बोटाने दरवाजाच्या बाहेर इशारा केला. शिंदे साहेबांनी हळू दरवाजा उघडला आणि पाहिलं तर अशोक साळवी उभे होते. त्यांच्या हातात एक वॉकी टॉकी होती. त्यांचा चेहरा गंभीर झाला होता. सर, तुमच्याकडे एक महत्त्वाचा निरोप आहे, अशोकनं सांगितलं. त्या क्षणी मनोज त्यांच्या मागे उभा होता. त्याच्या हातात एक फाईल होती. तो ती फाईल एका निनावी व्यक्तीला देणार होता. त्यांनी संशयी नजरेने अशोक साळवीकडे पाहिलं आणि विचारले, सर, तुम्ही येथे कशाला आलात? अशोक साळवींनी त्यांच्याकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात संशय होता. मनोज, मला माहीत आहे की तू एका मोठ्या कटात सामील आहेस. तू आज रात्रीच एका महत्त्वाच्या फाईलची माहिती एका अज्ञात व्यक्तीला देतोस. मनोजच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण अशोकने त्याला पकडले. मनोज घाबरला, पण तो काहीच बोलू शकला नाही. त्याला माहीत होतं की त्याचा शेवट जवळ आलाय. पण त्याचवेळी शिंदे साहेबांनी अशोक साळवींना हाताने थांबवलं. खोलीत सगळीकडे तणावाचं वातावरण पसरलं होतं. अशोक साळवीच्या डोळ्यात संतापाच्या ज्वालामुखी उसळत होत्या, पण मुख्यमंत्र्याच्या चेहऱ्यावर मात्र संतापाऐवजी खोल वेदना दिसत होती. त्यांनी थरथरत्या आवाजात विचारलं, थांब अशोक, अजून शिक्षा नको. आधी मला त्याच्याशी बोलायचंय. त्या क्षणी वातावरणात एकदम शांतता पसरली. बाहेर पावसाच्या थेंबाचा आवाजही कानावर पडत होता. अशोक साळवी थोडे गोंधळले, पण मुख्यमंत्र्याच्या डोळ्यातील ती वेदना पाहून ते थांबले. त्यांनी मनोजला घट्ट पकडलं आणि एका गुप्त खोलीत नेलं. ती खोली अंधाराची होती. भिंतीवर लावलेले पिवळसर दिवे मिणमिणत होते. आतल्या हवेचाही भार जणू अधिक वाढलेला होता. फक्त ते तिघेच, शिंदेसाहेब, अशोक साळवी आणि मनोज. शिंदेसाहेबांनी हळूहळू मनोजकडे नजर रोखली. त्यांच्या डोळ्यात अनेक वर्षाचा विश्वास आणि आत्ताचा विश्वासघात याचा संगम होता. मनोज, त्यांनी हळू आवाजात म्हटलं, मी तुला कुटुंबासारखं मानलं. तुझ्यासोबत जेवढा वेळ घालवला, तुझ्यावर जसा विश्वास ठेवला तसा माझ्या स्वतःच्या मुलावरही नसेल. माझं आयुष्य अनेक संकटातून गेलंय, पण प्रत्येक वेळी तू माझ्या पाठीशी होतास. मग हे का केलंस रे? त्या शब्दात राग नव्हता, पण जीवघेणा आघात होता. मनोज थरथरत उभा होता. त्याचा चेहरा फिका पडला होता. ओठ कोरडे पडले होते. त्याच्या कपाळावर घामाच्या थरांनी नकाशा काढला होता. डोळ्यात अपराधपणाची झाक होती. त्याने एक खोल श्वास घेतला आणि थरथरत्या आवाजात म्हणाला, सर, मला माफ करा, पण माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. शिंदे साहेबांचा आवाज आता कडक झाला. कसला पर्याय? पैशाचा, सत्तेचा, माझ्या पाठीमागे खंजीर खुपसण्याचा? अशोक थोडा मागे सरकला. त्यांनी हात जोडले. सर, मला मोठ्या राजकीय पक्षाने मला पैसे दिले होते. त्यांनी सांगितले की तुम्ही एक असा निर्णय घेणार आहात ज्यामुळे राज्याचं भविष्य बदलू शकतं. त्यांनी मला ती माहिती बाहेर द्यायला सांगितली. मी नकार दिला तर त्यांनी मला धमकी दिली की माझ्या कुटुंबाला ते संपवतील. माझ्या पत्नीचं, मुलाचं नाव घेतलं त्यांनी. सर, मी भीतीपोटी सगळं केलं हे मी मान्य करतोय. शिंदे साहेबांनी डोळे क्षणभर मिटले. त्या क्षणी त्यांचा चेहरा दगडासारखा कठोर झाला, पण त्यांच्या अंतर्मनातल्या वेदना शब्दापलीकडच्या होत्या. मनोज, ते हळू आवाजात म्हणाले, विश्वास म्हणजे रक्ताच्या नात्यासारखा असतो. तो एकदा तुटला की पुन्हा जुळत नाही रे. पैशासाठी, भीतीसाठी तू मला विकलंस. ज्याने तुला उचलून या पदापर्यंत आणलं त्याला तू धोका दिलास. मनोज रडू लागला. सर, मी खलनायक नव्हतो. ती मुलगी, ती रहस्यमय मुलगी मलाही दिसत होती. ती सतत मला इशारा द्यायची. ती मला सांगत होती की मी चुकीच्या मार्गावर चाललोय. पण माझ्या कानात त्या लोकांच्या धमक्या घुमत होत्या. माझं मन दोन भागामध्ये तुटलं जात होतं. मी विवेकाच्या आवाजाकडे दुर्लक्ष केलं ना आज माझं सगळं संपलंय. अशोक साळवी संतापून म्हणाले, सर, या माणसाला आता माफ करू नका. तुमच्यावर विश्वासघात करणारा माणूस तुमच्या इतका जवळचा असावा याची कल्पनाही नव्हती. सर, ती मुलगी इशारा देत नव्हती तर तुमचं आयुष्य धोक्यात आणलं होतं. शिंदे साहेबांनी खोल श्वास घेतला. त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. मी खूप भाग्यवान आहे अशोक, की माझ्याकडे तुझ्यासारखा अधिकारी आहे. पण अजून एक प्रश्न आहे. ती मुलगी कोण आहे? ती आम्हाला का मदत करत आहे? त्या क्षणी खोलीतील दिवा थोडा लुकलुकला. शिंदे साहेबांच्या मनात प्रश्नाचं वादळ घोंगावत होते. विश्वासघात उघड झाला होता, पण आता उघडला उलगडा व्हायचा होता त्या रहस्यमय मुलीचा, जी त्यांच्या प्रत्येक पावलावर सावध त्यांना करत होती. त्यानंतर मनोजला पकडून नेण्यात आलं. खोलीत काही क्षण मृत्यूसमान शांतता पसरली. पावसाच्या थेंबाचा आवाज खिडकीवर आदळत होता आणि विजेचा गडगडाट जणू आकाशातल्या युद्धाची खूण देत होता. शिंदेसाहेब टपालापाशी एकटक पाहत होते, टेबलपाशी. त्यांच्या मनात एकच प्रश्न घुमत होता, कोण आहे ती मुलगी आणि तिने इतक्या वेळी मला काय इशारा दिलाय? अशोक साळवी त्यांच्या जवळ उभे राहून म्हणाले, सर, मला अजूनही वाटतं आपण पाहिलेली ती मुलगी प्रत्यक्षात कुणीतरी आहे. कदाचित एखादी गुप्तहेर, कदाचित कुठल्या संघटनेची व्यक्ती असेल. पण ती कोण आहे आणि तिला सगळं कसं माहीत, हे समजणं महत्त्वाचं आहे. शिंदे साहेबांनी हळूच डोळे मिटले. त्या क्षणी त्यांच्यासमोर पुन्हा तिची छबी प्रकट झाली. पांढऱ्या साडीतील, सॉरी, फ्रॉकमधले ती मुलगी, केस अर्धे उडणारे, चेहऱ्यावर अद्भुत शांतता, डोळ्यात अकल्पनीय गहनता. तिने हलकंसं स्मित केलं, तिचे ओठ हलले, पण आवाज मात्र आला नाही. शिंदे साहेब घाबरून उभे राहिले. अशोक, ती पुन्हा आली, इथेच आहे या खोलीत. अशोकने आजूबाजूला पाहिलं. खोलीत मात्र रिकामी होती. सर, मला काही दिसत नाही, तुम्ही काय पाहताय? शिंदेसाहेब थरथरत्या आवाजात म्हणाले, ती माझ्याकडे पाहत आहे. तिचे डोळे सांगत आहेत की धोका अजून संपलेला नाही. मनोज फक्त एक प्यादा होता. खरी खेळी अजून बाकी आहे. विजेचा कडकडाट झाला. खोलीचे दिवे एक क्षण लुकलुकले. त्या मंद उजेडात शिंदे साहेबांना जाणवले की ती मुलगी फक्त दुरून दिसत नाही, तर अगदी त्यांच्या शेजारी उभी आहे. तिच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य होतं, एक गंभीर इशारा होता. शिंदेसाहेब मनाच्या एका आवाज घुमला, सावध राहा. विश्वासघात अजून संपलेला नाही. ज्या लोकांना तुम्ही आपले समजता त्यांच्यातही अजून धोका दडलेला आहे. शिंदेसाहेब थरथर कापले. घामाच्या धारा त्यांच्या कपाळावरून वाहू लागल्या. अशोक साळवी पुढे आले, सर, तुम्ही ठीक आहात ना? तुम्ही घामाघूम झाला आहात. शिंदेसाहेब बसले, खोल श्वास घेतला. अशोक, ती मुलगी फक्त भास नाहीये. ती माझ्या मनाचा विवेक आहे, माझी चेतावणी आहे. ती मला सांगते आहे की अजून मोठा कट रचला जातोय.
मनोज फक्त एक मुखवटा होता. खरी शिकार अजून सुरू होणार आहे. त्या क्षणी टेबलवर ठेवलेला सुरक्षित फोन अचानक वाजला. फक्त मुख्यमंत्र्यांच्या गुप्त सुरक्षा विभागालाच हा क्रमांक माहीत होता. शिंदे साहेबांनी फोन उचलला. सर, आवाजाच्या दुसऱ्या बाजूला सुरक्षा प्रमुख बोलत होते. आम्हाला एक माहिती मिळाली आहे. आपल्या सर्वात जवळच्या सल्लागारापैकी आणखी कुणीतरी गुप्त बैठकीत सामील झाला आहे. त्याचे नाव. फोनवर नाव ऐकता शिंदे साहेबांच्या हातून रिसिव्हर खाली पडला. अशोक साळवी धावत आले. सर, काय झाले? शिंदे साहेबांचा चेहरा पांढरा फटक पडला होता. डोळ्यात संताप आणि दुःख याचा मिलाफ होता. अशोक, हे अजून संपलं नाहीये. खरी गद्दारी आता उघड होणार आहे. मनोज तर फक्त सावली होता, पण खरी व्यक्ती ती अगदी माझ्या जवळची आहे बघ. खिडकी बाहेर वादळ भडकत होतं. आता शिंदे साहेबांच्या मनातील वादळ अजून भयंकर होतं. ती रहस्यमय मुलगी अजूनही त्यांच्या शेजारी उभी होती. तिच्या डोळ्यात एकच इशारा होता. तेवढ्यात अशोक साळवी बेचैन होऊन त्यांनी विचारलं, सर, फोनवर काय सांगितलं त्यांनी? कोण आहे तो गद्दार? शिंदे साहेबांनी हळूहळू डोकं वर केलं. त्यांच्या डोळ्यात संतापाचा ज्वालामुखी धगधगत होता. अशोक, नाव ऐकून माझं रक्त गोठलं. तो दुसरा कोणी नाही तर माझ्या सर्वात जवळचा राजकीय सल्लागार, माझा उजवा हात समजला जाणारा देशमुख. अशोक साळवी दचकले. देशमुख? पण तो तर वर्षानुवर्ष तुमच्यासोबत आहे. त्याच्यावर तर प्रत्येक गुप्त योजनेचा विश्वास ठेवला होता. शिंदे साहेबांचा आवाज आता खोल कडक झाला. हो अशोक, मनोज फक्त त्याचा प्यादा होता. खरी खेळी देशमुख रचत होता. त्याने मोठ्या पक्षाची हातमिळवणी करून माझ्या कारकिर्दीवर आघात करण्याचा डाव रचला होता. मनोजकडून माहिती घेऊन तो त्याच्यापर्यंत पोहोचला होता. माझ्या पाठीवर खंजीर खुपसणारा तोच माणूस निघाला ज्याला मी आपलंसं समजलं. त्या क्षणी दारावर जोरदार ठोका पडला. सुरक्षा रक्षकांनी देशमुखला तिथे आणलं होतं. त्याचा चेहरा निश्चल होता, पण डोळ्यांची कपटी आत्मविश्वास चमकत होता. सर, देशमुख खोटं हसत म्हणाला, तुम्ही मोठे नेते आहात, पण शहाणपण राजकारणात पुरेसं नसतं. मी मोठ्या पक्षाशी हातमिळवणी केली कारण भविष्यातील सत्ता त्यांच्याकडे आहे. तुमचं युग संपत आलंय आणि मी फक्त इतिहासाच्या योग्य बाजूला उभं राहायचं ठरवलं होतं. शिंदेसाहेब टेबलवरून हळूहळू उठले. देशमुख, तू पैशासाठी, सत्तेसाठी माझा विश्वासघात केलास, पण लक्षात ठेव, राजकारणात विश्वासघाताची किंमत खूप मोठी असते. तू मला फसवलंस, पण माझ्या विवेकाला नाही. त्या क्षणी खोलीतील दिवे पुन्हा एकदा लुकलुकले. शिंदे साहेबांच्या डोळ्यासमोर पुन्हा तीच रहस्यमय मुलगी प्रकट झाली. त्यावेळी तिच्या चेहऱ्यावर स्मित हास्य होतं, पण डोळ्यात दृढ निश्चय होता. तिने शिंदे साहेबाकडे पाहत जणू निशब्द संदेश दिला, आता निर्णयाची वेळ आली आहे. भीती सोड, सत्याचा मार्ग निवड. शिंदे साहेबांनी जोरात आवाज दिला, अशोक देशमुखला अटक करा. त्याच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करा आणि याची माहिती जनतेपर्यंत पोहोचवा. लोकांना कळलं पाहिजे की त्याच्या विश्वासाची खेळ करणाऱ्याचा काय शेवट होऊ शकतो. अशोक साळवींनी तात्काळ आदेश बजावले. देशमुखाचा मुखवटा अखेर पूर्णपणे फाडला होता. त्याचा चेहरा थरथरत होता, पण आता उशीर झाला होता. खोलीत शांतता पसरली. विजेचा कडकडाट थांबला, वादळही ओसरलं. शिंदे साहेब खिडकीपाशी उभे राहिले. बाहेरच्या काळ्या ढगामधून हळूहळू सूर्यकिरण डोकवू लागली होती. त्यांनी डोळे मिटले आणि शांतपणे म्हणाले, विश्वास हीच खरी संपत्ती असते. पैसा, सत्ता येतात जातात, पण जो माणूस आपल्यावर विश्वास ठेवतो त्याला आपण फसवलं तर आपण स्वतःलाच हरवतो. माझ्या विवेकाला मला वाचवलं आणि आता मी जनतेला विश्वास कधीही न तोडण्याची शपथ घेतो. त्यांच्या शेजारची ती रहस्यमय मुलगी हळूहळू विरून गेली. तिच्या स्मित हास्यातून जणू शेवटचा संदेश उमटवत होता, सावध राहा, विवेकावर विश्वास ठेवा, हाच खरा विजय असतो. मित्रांनो, ही कथा केवळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरील एका हल्ल्याची नव्हती. ही गोष्ट होती विश्वास, संशय यांच्यातील सूक्ष्म संघर्षाची. मनोजने घेतलेला विश्वासघात हा धक्कादायक होता, पण त्यापेक्षाही महत्त्वाचं होतं ते रहस्यमय मुलीचं सत्य. ती मुलगी कोणतीही बाहेरील शक्ती नव्हती. ती होती शिंदे साहेबांच्या मनातील विवेक आणि सद्विवेक बुद्धी. आपण आपल्या आयुष्यात अनेकदा स्वतःच्या अंतर्मनाचा आवाज ऐकतो, पण कामाच्या आणि तणावाच्या राजकारणाच्या गडबडीत त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. ही गोष्ट आपल्याला शिकवते की सर्वात मोठा धोका बाहेरून नाही, तर आपल्या आतूनच येऊ शकतो आणि त्या धोक्यापासून वाचवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे आपल्या मनाच्या आवाजावर विश्वास ठेवणं. शिंदे साहेब या घटनेतून अधिक कणखर आणि समजूतदार नेते म्हणून बाहेर आले. त्यांनी एक मोठा धडा शिकला होता की सतर्कता फक्त सुरक्षा यंत्रणापुरती मर्यादित नसते, तर ती आपल्या विवेकबुद्धीचा एक भागही असते. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली? तुम्हालाही कधी तुमच्या अंतर्मनातील असे इशारे मिळाले आहेत का? तुमचे विचार आणि अनुभव आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुढील वेळी भेटूया अशाच एका नवीन थरारक विचार करायला लावणाऱ्या कथेसोबत. तोपर्यंत स्वतःच्या विवेकावर विश्वास ठेवा, सुरक्षित राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.